ठाणे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत अंबर्जे शाळेने मारली बाजी. दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी ऑल सेंट हायस्कूल भवाळे या ठिकाणी पार पडलेला जिल्हा परिषद ठाणे आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अंबर्जेच्या कबड्डीचे मुले व मुली अशा दोन्ही संघांनी अजिंक्यपद प्राप्त केले. विशेष म्हणजे मुलींचे हे सलग दुसरे वर्ष तर मुलांचे प्रथम वर्ष आहे. एकाच जिल्हा परिषद शाळेने दोन्ही संघांनी कबड्डी खेळामध्ये अजिंक्यपद प्राप्त करण्याचा आतापर्यंतचा पहिलाच रेकॉर्ड आहे. त्यांना प्रशिक्षक श्री विश्वास पाटील तसेच शाळेतील शिक्षक श्री जयवंत कोळे, श्री वृक्षराज कातकडे, सौ रोहिणी वाकचौरे, सौ अश्विनी भंगाळे यांचे मार्गदर्शन लाभले. याबद्दल त्यांचे शहापूर तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी माननीय श्री भाऊसाहेब चव्हाण साहेब, विस्तार अधिकारी श्री हिराजी वेखंडे, केंद्रप्रमुख श्री पांडुरंग शिर्के, केंद्रप्रमुख श्री रमेश गगे, शाळेचे मुख्याध्यापक श्री महादू कणकोसे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री गणेश परटोळे, उपाध्यक्ष सौ शकुंतला परटोळे यांनी विशेष अभिनंदन केले. विजयी खेळाडूंची गावातून मिरवणूक काढण्यात आली व त्यांचे फटाके वाजवून स्वागत करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.